स्टेशनला नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं द्यावं म्हणून या धरणामध्ये आज जलसमाधी आंदोलन ठेवले होतं. त्याच जलसमाधी आंदोलनाला अ, पाठिंबा देण्यासाठी खरं आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं अ, त्यांना सपोर्ट देण्यासाठी आलो होतो. खरं तर या देशामध्ये, या जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी हा नारा पोहोचवण्याचं, जगामध्ये नारा पोहोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्याच महामानवाचं नाव बीडच्या रेल्वे स्टेशनला द्यावं म्हणून या ठिकाणी आज जलसमाधी आंदोलन ठेवण्यात आलं होतं. ह्या आंदोलनाला आम आदमी पार्टीचा पाठिंबा आहे आणि नक्कीच ते नाव दिलं दिलं पाहिजे. तर आपल्या अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देखील जगामध्ये ज्या माणसानं पोहोचवलं त्यांचं नाव द्यायला आमचं समर्थन आहे.
आज पालीच्या बिंदुसरा धरणा या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करण्यात येत आहे. प्रश्न असा आहे की आतापर्यंत गेल्या दीड दोन वर्षापासून बीडच्या रेल्वे स्थानकाला गती घेतल्यानंतर सर्व एकमुखानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं या रेल्वे स्थानकाला म्हणून विविध आंदोलनं केलेली आहेत. या प्रकरणात गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. आता नवीन काही काही लोकांनी जे नेत्यांचं नाव, लोकनेत्यांचं नाव द्यावं म्हणजे टूम काढलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी जे नाव सुचवत आहे त्या लोकनेत्यांच्या नावाला आमचं काही आक्षेप नाहीये, परंतु मला वाटतं एखाद्या लोकनेत्याचं नाव दिल्यानंतर इतर पक्षाचे लोक किंवा इतर कार्यकर्त्याला विरोध करू शकतात. मात्र एकमेव जे नाव जे आहे विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला कोणीही विरोध करणार नाही आणि लोकनेत्याच्या नावापेक्षा एखाद्या महापुरुषाचं नाव बीडच्या रेल्वे स्थानकात देण्यात यावं या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि प्रशासनानं आम्हाला विनंती केली की आजच्या मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही आ- आंदोलन मागे घेण्यात यावं. त्या विनंतीला मान देऊन बाळासाहेबजी मोरे पाटील यांनी आज आंदोलन जरी तुर्तास मागे घेतलं असलं तरी शासनाची दखल न घेतल्यास भविष्य काळामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन करण्यात येईल आणि आम्ही सगळे एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, याची प्रशासनानं दखल घ्यावी.